फ्रेंड, आमचा हा काय म्हणतात ते पैलवान आहे हा मुलगा आमचा. हा आमचा मुलगा पैलवान आहे. तर काम करतोय बघा, खूप हार्डवर्क. पप्या नाव आहे ह्याचं, पप्या. अरे पप्या, लग्न करायचंय का म्हणता तुझं?
नाही करायचं.
नाही म्हणतो बघा, शाळा शिकायची म्हणतोय आता. शाळा शिकायला तर खूप पैसे लागतात ना, ते सर्वांनाच माहिती तुम्हा आम्हाला. पण पप्प्याला शाळा शिकायची खूप आवड आहे आणि इच्छा आहे आणि त्याच्या मनावर खूप खूप बिंबवलेलं आहे की मला शाळा शिकायची. शाळा शिकण्यासाठी आजकाल भरपूर पैसे ओतावे लागतात, त्याशिवाय शिक्षण पूर्ण होत नाही. त्याच्या पप्पांचं ते स्वप्न होतं की शाळा पूर्ण शिकून नोकरी वगैरे लावायचं, पूर्ण चांगली लाईफस्टाईल बदलायची मुलांची, लेकरांची. आपलं तर जीवन असंच गेलं, त्याच्यामुळे मुलांची
म्हणून तर घर चांगलं करत होतं. म्हणून तर
म्हणून घर त्यांनी चांगल्या पद्धतीने बांधलेलं नव्हतं. पण तसं म्हणलं तर आर्थिक व्यवहार आणि परिस्थिती ही एकदम बिकट होती, त्याच्यामुळे घर कसं बनणार? जर पैसा पाणी हे आर्थिक सोल्युशन नव्हतं त्यांच्याकडे. म्हणजे जी हाजरी असती दोनशे अडीचशे किंवा गड्या माणसांना जी हाजरी असेल ती पाचशे रुपये. पाचशे रुपयात खर्च कसा भागणार मुलांना? तर ती अकॅडमी होती, महिन्याला काहीतरी अकॅडमीला दोन हजार रुपये होते. कशाची अकॅडमी होती पप्प्या?
Martial art.
Martial art. Martial art karate शिकत देत मुलं, पण आता सध्या ते बंद पडलेलं आहे मार्शल आर्ट मुलांची. आता सध्या संध्याकाळचा टाइम आहे, सकाळ संध्याकाळचे सात वाजलेले, त्याच्यामुळे वारा वाऱ्याचा आवाज खूप प्रमाणात येत असेल तुम्हाला तर तुम्ही समजून घ्या, माईक प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे. हा आमचा पप्पी आता सगळ्या त्यांनी त्यांनी आणि त्याच्या आईने आणि ती पाठीमागून बॅक साईडला येते ती माझी आई आहे, ती ह्या तिघांनी पूर्ण हेल्प केलेली आहे. मी काय हेल्प करू शकले नाही, मी काल आलेली आहे, पण तुमच्या पप्पांनी थोडेफार आर्थिक मदत केलेली आहे पत्रे वगैरेसाठी. पप्प्या, शाळा शिकायची म्हणतो का?
नाही शिकायची.
नाही शिकायची? मग हे असंच काम करावं लागणार बघ नाही शिकल्यावर शाळा.
आजच काम करायचं.
अरे नको रे, शाळा शिक की पिऊ, मागं सरक पायावर लागणार ग, मागं सरक. बघ लाज बोलायला पण लाजताय आमच्या पप्प्या. लय भारी, लय भोळा स्वभाव आहे, लय म्हणजे काय म्हणायचं लाजाळू स्वभाव आहे त्याचा. म्हणजे तो गपचूप गपचूप बसतो, त्याला सारखं सारखं बोलत नाही, सारखं त्याला शांत शांत राहायला आवडतं. हा पप्प्या आता घराचं घराचं इथं म्हणजे अडचण आल्यामुळे, संकट आल्यामुळे त्यांनी घर खोदकाम काढलेलं आहे. पप्प्या मग पुढं काय करायचं रे?
पोलीस भरती करायची म्हण. तसं लवकरात लवकर मित्रांनो मैत्रिणींनो सपोर्ट करा, शेअर करा, लाईक जास्तीत जास्त करा. आमचा पप्प्या शाळेत जावंसं वाटत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. म्हणजे एक प्रकारचं वडिलांचं छत्र नाही म्हणल्यावर एक प्रकारचं अनाथाचं अनाथांसाठी शिक्षण शिक्षण शिकणे खूप अवघडीचे काम आहे. आमचा पप्प्या आता पुढे शाळा शिकतो का नाही याचे मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल. शाळा त्याचं पूर्ण होते का नाही ते आपण पाहणार आहोत. तो माझ्याकडे म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी तो शाळेसाठी कॉलेजसाठी येणार आहे. मार्क किती पडतील त्याला, दहावीला दहावीची एक्झाम दिलेली आहे त्यांनी, मार्क किती पडतील ते आपण पण इकडे तोंड कर ना, इतकं मी बडबड करते अरे त्या शेरडासारखं मेंढरासारखं, तू तिकडे तोंड करतोय. किती महत्वाचं होते शिक्षणाचं बोलते मी तुझ्या. तर त्याला कोणत्या शाळेत ऍडमिशन सायन्सला भेटेल की आर्टला भेटेल, किती पर्सेंटेज पडतील, कितपत हुशार आहे, आपण सगळ्या आणि योग्य पद्धतीनं आपण सांगणार आहोत त्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पाहत राहा. शिक्षण सायन्स घेणार आहे की आर्ट घेणार आहे, पुढे शिकणार आहे किंवा तो शाळा सोडणार आहे, हेही मी तुम्हाला दाखवत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि सपोर्ट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट भरभरून करा आणि पुढचे व्हिडिओ असे शेवटपर्यंत पाहत राहा. तोपर्यंत ती त्याची मम्मी आहे पप्प्याची. पप्प्या फार लाजतो आमचा व्हिडिओमध्ये यायला, तो बळबळ आजच्या व्हिडिओमध्ये आलाय. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि टाटा बाय बाय. रिझल्ट येईपर्यंत ह्याचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेल. पुढचं शिक्षण त्याचं होतं की नाही, पुढच्या कोणत्या साईडला जाईल ते मी पूर्णपणे सविस्तरपणे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल.
चल चल रे.